नांदेड जिल्ह्याची आज डी पी डी सीची झाली त्या मीटिंगमध्ये मागच्या वर्षीचा झालेल्या खर्चाचा आढावा घेण्यात आला आणि पुढच्या वर्षीचं नियोजनवर पण चर्चा झाली आणि अनेक सर्व खासदार मान्य चव्हाणसाहेब असतील म्हणजे साहेब असतील अजून बाकीचे आमदार सगळे आमदार खासदार सगळे उपस्थित होते प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातल्या ज्या काही समस्या आहेत अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा केली अनेक अधिकाऱ्यांना त्याच्यावर आम्ही सांगितलं आहे की त्याचा आढावा आम्हाला ताबडतोब द्यावा ग्रामीण भागातल्या पीक विम्याचा प्रश्न होता त्याच्यावर चर्चा झाली वाळूच्या तस्करीवर चर्चा झाली अनेक भागात ऊर्जा विभागाच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरच्या याच्या चे त्याच्यावर चर्चा झाली त्याच्यात दाबडतोब पंधरा दिवसात कारवाई करून तिकडे ट्रान्सफॉर्मरचा विषय करायला सांगितलेला आहे आज महापालिकेच्या ह्याच्यात पण विकास करण्याकरता मान्य चव्हाणसाहेबांनी आणि अनेक आमदारांनी मागणी केली त्याच्यावर पण आम्ही आज चर्चा केलेली आहे पुढील भागामध्ये कमिशनर्सला इंस्ट्रक्शन दिलेलं आहे वैद्यकीय सुविधांबाबत पण आगीच्या माझ्यासं केराम जी असतील अजून दुसऱ्या आमचे तुषार राठोड असतील यांनी पण काही सूचना दिल्या आहेत त्या पण आम्ही डीनना सांगितलं आहे आणि सी एस साहेबांना म्हणजे पण सांगितलं आहे या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि येणाऱ्या डी पी डी सीमध्ये जास्तीत जास्त निधी सरकारकडून मंजूर करून आणून या भागातल्या विकासासाठी शहराच्या विकासासाठी ग्रामीण ग्रामीणचा विकास त्यामध्ये आवर्जून आम्ही लक्ष घालून काम करतो

मुंबईच्या नसत आंदेडकरांची मागणी कारण करू करू शक्ती पीठवा